आत्ताच एक breaking news हाती आली आहे. पाहूया जनक्रांती न्यूजवर ब्रेकिंग बातमी.
मोठ्या ईर्ष्येने एकमेकांना आव्हान देणाऱ्या bhajap नेत्यांची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीच्या निमित्ताने प्रतिष्ठा पणाला लागली आहे. congress नेत्यांना सोबत घेऊन लढणारे आमदार sachinkalyanshetti यांना भाजपमधील माजी सहकार मंत्री subhashdeshmukh आणि माजी पालकमंत्री vijaykumardeshmukh यांनी एकत्र येऊन चॅलेंज दिलंय. सुरुवातीच्या टप्प्यात एकतर्फी वाटणारी ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात कमालीची चुरशीची झाल्याचे दिसून येत आहे. सोलापुरातील निंबर्गी मतदान केंद्रावर स्पर्धक उमेदवारांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. प्रसंगी एकमेकांच्या अंगावर धावूनही गेले. पोलिसांनी तात्काळ मध्ये येऊन वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दोन माजी संचालकांमध्ये वाद झाला. श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल विरुद्ध श्री सिद्धेश्वर परिवर्तन पॅनलमध्ये थेट लढत सुरू आहे. sureshhasapure आणि आप्पासाहेब पाटील या दोन्ही उमेदवारांमध्ये मतदानाच्या कारणावरून वाद झाला. या निवडणुकीमुळे सोलापूर जिल्ह्यातील मातब्बर नेते मंडळींची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
अशाच ताज्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी जनक्रांती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.